बघा जबरदस्त एकदम शेतामध्ये. तर चला 3-4 महिन्यानंतर परत एकदा येऊन पोहोचलोय आपल्या भाताक. आणि भात बघा झाले आणि सुरुवात सुद्धा झाली, म्हणजे सुरुवात सुद्धा आम्ही केली. आता भात कापून घेतात आणि आता मला सुद्धा इतक्यात सुरुवात करायची. तर बघू आता किती दिवसात होतंय आपलं भात काढून जोडून वगैरे ते सगळे भरपूर मग अजून सुद्धा त्याला मेहनत लागणार आहे. काढल्याच्या नंतर त्याला वाळवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बांधून पण घ्यायचं आहे, जोडायचं आहे आणि उपणायचं आहे. भरपूर कामं असतात भाताला सुद्धा. आणि आता जवळजवळ 3-4 दिवस तर का आम्हाला माशाला अजिबातच जायला जमायचं नाही. सगळं लक्ष भाताकच द्यायला लागणार आहे. आणि एकदाच उरकून टाकायचं आहे आणि मग तिथून पुढं आपल्याला परत एकदा मासे पकडायला सुरुवात करायची. तर आता मी सुद्धा सुरुवात करतो आणि दाखवतोच तुम्हाला पूर्ण आखा फुल व्हिडिओ काय कसं आमचं होतंय भाताचं, नक्कीच दाखवतो तुम्हाला. तर चला एक खासर तर झालेलं आहे आपलं आणि आता पिंकी आणि शालू सुद्धा येऊन पोहोचलात. आणि अजून सुद्धा 1 2 3 4 आहेत, अजून सुद्धा 5 होते सगळे बारीक बारीक, 2-3 तर मोठे आहेत. बघू आता त्याला किती वेळ लागतोय. अख्खा पूर्ण दिवस पण जाणार आहे, तरी सुद्धा बघू उरकतंय का आपल्याला. तर आता बघू अजून एक काढून घेऊ, एक खासर आहे आणि त्याच्यानंतर आपण जेवायला सुद्धा बसू. तर बघू उद्या काहीतरी वेगळं बनवू आणि उद्या जबरदस्त प्लॅन असणार आहे. आजच्याला काही जास्त दाखवणार बघू शकताय आपलं तिसरं खासर आहे जवळजवळ आणि हे सुद्धा माहित थोडं राहिलंय. आणि आता हे इतकं झाल्याच्या नंतर एवढंच राहिलंय आणि इतकं झाल्याच्या नंतर मग जेवायला सुद्धा बसायचंय आणि मग ते राहीन त्या साईडचं. आणि ह्याच्यावरती एक आहे ती बाबळ दिसते तिथं, मग ते दोनच. तर बघा पिंकी आल्या आल्या आता बसूनच <laughs> काढायला लागले आणि आम्ही सकाळपासनं
लई भूक लागली.
तर आता भूक तर लागलीच. आता इतकं आपण काढून घेऊ आणि त्याच्यानंतर जेवायला बसू आपण. तर आपलं झालेलं आहे 3 खासर काढून झाल्यात भाताचे. तर आता जेवायला बसायचं आहे, भूक सुद्धा लागले. आणि 8ला आलतो, 8 सव्वा 8ला आलतो, आता वाजल्यात 12. तर बघा झालं. आणि आता हे समोरचं जे वरच्या बाजूचं राहिलंय आणि त्या साईडला एक आहे खासर, मग ते झाल्याच्या नंतर मग डायरेक्ट आता एक दिवस तर वाळून द्यायला लागणार आहे आपल्याला भात, परवा यायला लागणार आहे बांधायसाठी खास करून. तर बघा बारकं तर झाड आहे इथं, सावली आहे आपल्याला. तर बघू शकताय आता आपल्याला इतक्यात जेवायचं आहे. आणि बघा बारकी झोपली तर तिला झोळण बनवायचं काम चालू आहे. बघा इथं ह्याला एक या साईडला बांधायचं आहे आणि ते रवून त्या साईडला बांधायचं आहे त्याला झोळण. तर आता पटक्याने जेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अजून सुद्धा आपलं भरपूर काम राहिलंय. बघा आजच्याला काय मासे वगैरे काय नाही. आता सगळे आम्ही जेवायला बसलोय.
त्याला किरडू भाकरी जाईल.
आणि बघा इतक्या जाग्यात थोडीच सावली आहे झाडाचे, त्याच्यातच आम्ही सगळेजण बसलोय.
त्यात कापत.
जवळजवळ सगळे आपले शेतं झाल्यात, भाताची खासर काढून झाल्यात. आणि शेवटचं मग पाचवं होतं खासर, ते सुद्धा आपण काढायला सुरुवात केली. आणि बघू दाखवतो तुम्हाला काढून झाल्याच्या नंतर. आणि उद्याच व्हिडिओ कंटिन्यू चालू राहील मित्रांनो, जबरदस्त असं व्हिडिओ असणार. तर झालेलं आहे सगळं उरकलंय, भात काढून झालंय. आणि जवळजवळ 4:45 वाजल्यात. आणि एक दिवसाचं नव्हतं तरी सुद्धा आम्ही काढून तर एक दिवस बघू वाळत करायला लागणार आहे. तर चला आता निघालोय घरी, आता उद्या दाखवतो तुम्हाला परत एकदा. तर बघू शकताय मार्केटवरनं जाऊन मग कचरा सुद्धा आणलाय आपण. आणि आपल्याला उद्या मग खेकड्याचं कालवण बनवायचं आहे. बघू तिकडं तर जमायचं नाही, एखाद्या वेळेस भात आपल्याला काढायचं आहे त्या साईडला आपण बघू. भात तर झालंय काढून आपलं आणि आता फक्त बांधायचं राहिलंय. तर आता उद्या खेकडीचं कालवण असणार आहे, आपण खेकडी पकडून आणू उद्याच्याला. आणि आता बघा तयारी चालली पिंकीची. आणि गोळे सुद्धा बनवून घेतल्यात, मग 4 ठिकाणी बांधले ते फडक्यामध्ये माशाचे काट्याने खावले.
लई आहे गोळा.
तर आता मला पटक्याने जायला लागणार आहे. आता मी येतो लावून पिंजरे, मग बघू आपण सकाळ जाऊ आणि सकाळ बघू कसे काय खेकडे येतात आपल्याला. काल संध्याकाळी आपण पिंजरे लावल्यात, खेकडेचे पिंजरे. आणि कारण तर आपल्याला मग शेतावर पण जायचंय, आपलं भाताचं काम राहिलंय. त्या दिवशी तर आपण भात मग कापून टाकलंय आणि आजच्याला ते बांधायला जायला लागणार आहे. तर त्या आजच्याला ज्या काही खेकडे भेटतील ते आपण बनवून घेऊ शेतावरती आणि जबरदस्त मजा येईल. बघू कसा काय प्लॅन होतोय आपल्याला. पहिला खेकडे भेटतात का ते बघायचं आपल्याला. तर चालेल या साईडनेच लावल्यात, इकडं नदी आणि इथं बारका वाडा आहे त्याला लावल्यात. तर बघू आपण खेकडे आलेत का नाही, कारण तर पाणी एकदम कमी झालंय वाड्याचे सुद्धा, एकदम थोडं थोडं येतंय पाणी, त्यालाच लावल्यात. बघू आपल्याला खेकडे भेटतात का. तर बघा आपल्या संग आजच्याला अक्षय आणि छाया सुद्धा आली, पिंकी काही संग आली नाही, कारण तर आपल्याला शेतावर जायचंय, त्याच्यामुळं उरकतात ते घरचं सगळं. आणि पाणी सुद्धा बघा किती बारीक बारीक वाहत आहे तिकडं. बघा अशाच पाण्याला लावलंय तिथं तेवढ्या जागेमध्ये. बघतो त्याला आल्यात का नाही खेकडे.
खेकडे तर आल्यात, जास्त नसणार आहे. बघू आता किती आल्यात त्या. पाणी सुद्धा नाही जास्त देवायला, थोडाफार घेतो देऊन आणि बाकीचं मग आपण तिकडे नदीवरतीच जाऊ देवायला. तर अजून सुद्धा 3 आहेत म्हणल्यावर जरी 3 3 4 4 आल्या तरी आपलं कालवण तर होणारच आहे. हे बघा तिथं लावलंय आणि दिसतच असेल तुम्हाला बघा. तर 3 तर झाल्यात आपले काढून आणल्यात पिंजरे खेकडीचे, इथं ठेवल्यात. आणि अजून सुद्धा आपलं एक राहिलाय इथं जवळच, तो आणतो आता मी काढून, मग आपण देऊ. आणि खेकडे किती सगळ्या होत्यात आपल्या त्या बघू. तर आता नदीवरती येऊन पोहोचलोय, आता देऊन घेऊ आपण पिंजरे आणि बघू किती खेकडे आल्यात त्या. बघा सगळे आणल्यात काढून.
काय हे झाडाला अडकाय जोडलेल्या.
तर बघू शकता ह्या पिंजऱ्यामध्ये सगळ्यात जास्त खेकडे आलेत बघा, आणि एकदम मोठ्या मोठ्या. आणि त्या 3 ह्याच्यामधल्या एकाच ह्याच्यामध्ये जमा केल्यात, पण त्याच्यामध्ये काही जास्त नव्हत्या आल्या, एक एक दोन दोन तीन तीन अशा आल्यात त्या 3 पिंजऱ्यामध्ये. ह्याच्यात एक सगळ्यात मोठी सुद्धा खेकडे आणि बाकीच्या बारीक बारीक तुम्हाला दाखवतोच परत एकदा. तर आता सगळं आपलं उरकलंय, खेकडे पिंजरे देऊन घेतल्यात आणि आता निघालोय घरी. तुम्हाला जाऊन दाखवतो परत एकदा तिकडे खेकडे किती भेटले ते आपल्याला, आणि नंतर मग शेतावर जाता येईल. चला घरी जाऊ पहिलं. तर चला परत एकदा शेतावर येऊन पोहोचलोय. आणि बघा आजचं काम आहे काय आपण भात कापून टाकलेलं ते आता आजच्याला सगळं ते आपल्याला बांधून घ्यायला लागणार आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी की उद्या जाता काय कसं होतंय उरकतंय ते त्याच्यावर जे त्याच्यानंतर मग आपल्याला जोडायचं. ज्या काही सकाळी खेकडी पकडून आणल्यात, पिंजरे लावलेले ते आणल्यात डायरेक्ट पिंजराच इकडं आणलाय आपण शेतावर डायरेक्ट.
आपण ते
आणि जबरदस्त प्लॅन आहे आजच्याला की पिंकी आणि शालू अजून ते येतात नंतर भात आणि चपात्या घरनंच बनवून आणतात, पण आपल्याला खेकड्याचं कालवण शेतावरच बनवायचं आहे. आणि भरपूर खेकडे आहेत, जवळजवळ 2 किलोच्या तर पुढंच असणार आहे असं वाटतंय. आपण बघू थोड्या वेळाने ते आल्याच्या नंतर बनवूच आपण कसं काय होतंय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जबरदस्त मजा येणार आहे.
चला चला.
आज पिंकी आणि शालू येऊन पोहोचल्यात, तर लगेचच तयारी सुद्धा चालली पिंकीची. बघू शकताय वावरातच, भाताच्या वावरातच चूल बनवते आता ते इथल्याच दगडी काढून. आणि बघा आपण पिंजरा आणलेला तो पुढं आपण आणलेला, तर आता ते खेकडे आपण काढून घेऊ आणि किती मोठे आहेत ते तुम्हाला दाखवतोय. आणि खेकडीचं कालवण नाही म्हणलं भात सुद्धा लवकर उरकणार आहे, कारण तर मजा येणार आहे जबरदस्त. आणि आई सुद्धा त्या साईडला सरपण आणायला गेले, थोडं सरपण लागणार आहे आपल्याला. तर चला आता ओतून घेऊ पटकन घमेल्यामध्ये, तुम्हाला दाखवतो तुम्हाला किती मोठे आहेत त्या.
जरूर.
आणि एखाद्या वेळेस ह्या घमेल्यामध्ये नाही बसणार.
बघा पाणी वत ना त्यात, पाणी वत, थांब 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 थांब, पाणी वत त्यात. आणि थोडं वत ना, कारण तर पाणी वतलं ना त्याच्यानंतर त्या खाली खेकडे बसतात आणि गमेला पण बारकं आहे, त्याच्यामुळं जास्त निघायचं नाही.
पाणी कसं नसते.
आता बघा पाणी वतून घ्यायचे थोडे. बघा एकदम शांत, बास बास. आता वत चल. बघा जबरदस्त एकदम शेतामध्ये आणि मजा येणार आहे आजच्याला. आणि बघा तिकडं आईने पण सरपण आणलंय. बघा खेकडी कशा आहेत जबरदस्त आहे. बस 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 बस. बघा अजून सुद्धा ह्याच्यामध्ये 2-3 आहे. आता वाटतंय की ह्याच्यातलं सुद्धा काढायला लागणार आहे आपल्याला, थांबत नाही त्याच्यामध्ये. बघा किती जबरदस्त. आता बसल्यात बघा एखादा अर्धीच निघते बाहेर फक्त. तर चला आता दोघी जणी मोडून घेतात खेकडे, तोडतात नांगुडे आणि नांग्या ते टाक टाक खा. आणि बघा ते <laughs> थांबतच नाही त्याच्यामध्ये. जबरदस्त आजच्याला मजा येणार आहे बघा.
किती काय पटापट पावळे तिकडं.
छाया आणि अक्षय आलता संघ आपल्या सकाळी. आणि बघा एकदम मोठी खेकड, जबरदस्त. त्याचे नांगुडे बघा किती मोठे आहेत. तर बघा अजून सुद्धा 2-3 पिंजऱ्यामध्ये राहिल्या होत्या, त्या सुद्धा पिंकीने ओतून घेतल्यात. आणि बघा एकदम कढई फुल भरली, 2 किलोच्या तर वरतीच असणार आहे खेकडे.
हलवाय जिल का
जे सोडून बघा पूर्णपणे झाल्यात खेकडे तोडून. आता धुवून घ्यायच्यात बघा खेकडे.
जगल नको दाखल.
होय सर पण आहे असं वडस कुठं काही सापडली सकाळी जातात तेव्हा सापडली काळी. पाणी वाचव नाही पाणी.
तर खेकडे आपल्याला जबरदस्त भरीव सुद्धा भेटल्यात. आणि बघा कवटेमध्ये सुद्धा मांद किती आहेत, लय लय मांद आहे बघा. बघा मांद ह्या साईडला पिंकीने घेतलंय. आणि बघा दोनच खेकडीचं इतकं मांद आहे आणि अजून सुद्धा किती खेकडे आहेत बघा. आणि ह्या सुद्धा या 2 साफ केल्यात आणि त्याच्यामध्ये सुद्धा बघा मांद किती आहे. तर चला सगळे खेकडे साफ करून झाल्यात आणि आता चालले पिंकीची तयारी. आता बघा कांदा टोमॅटो सगळं काढलंय आणि मिरच्याचे सुद्धा झाड तिथे, तर जरी कमी पडलं तर आपण तिथून सुद्धा 4-5 आणू. नाही मिरच्याचे तर काही कमी नाही.
बघा आता चूल पेटून घेते आणि बारखानल्या पोरांना सुद्धा सावली करून घेतली रोयदासनी. इथं तिथं बारकी आहे त्याच्यामुळं मग खेळतील ते सावलीला आणि तोपर्यंत स्वयंपाक सुद्धा. बघा पिंकीने सुरुवात केली, कांदा कापून घेते ती. आणि इथंच बघा खेकडी आणि नांगेत बघा किती नांगेत आणि याच्या खाली सगळे नांगुडे पण आहेत इथं बघा. यो वरती एक मोठा पेंदे सगळे आणि मांद आणि चूल सुद्धा पेटून घेतली. आणि बघा इतक्या मिरच्या, 2 टमाटो आणि कांदा. तर आता इथंच बाकीची बांधत्यात आई, रोयदास बाबा तिकडं. आणि आता हे झाल्याच्या नंतर अजून वरच्या बाजूला 2 खासरे आहेत, इथं एक तिथं एक आणि तिकडं ते वरती एक बाबळ दिसते तिथं एक आहे. तर आता इतकं आपल्याला बांधायचं आहे. तर कांदा त्याच्यामध्ये कढाईमध्ये टाकला आणि पहिला ती पिंकी भाजून घेते कांदा.
मला
सरपणाची सुद्धा काही कमी नाही, इथनं शेजारनं आणलंय आपण. बघा बिन तेलाचं पिंकीने पहिलं कांदा मध्ये त्याच्यामध्ये भाजून घेते ते. तर सगळे तयारीमध्ये आले पिंकी. बघा हे तर झालंय वाटणं आणि जणी तिकडं वाटण सुद्धा बनवून आणलंय घरनंच, कारण तर खेकडीचं जर कालवण असलं तर त्याच्यामध्ये वाटण लागतं म्हणजे लागतंच, मग चव जबरदस्त देतंय कालवण. आणि तसं सुद्धा खेकडीचं कालवण देतंय चव, पण असं जर आपण त्याच्यामध्ये वाटण घातलंच तर मग मस्त अजून सुद्धा जबरदस्त.
टाकू.
तर ह्याच्यामध्ये सगळं वाटणात आणलंय वाटूनच घरनं, लसूण, कांदा आणि खोबरं, कोथिंबीर सगळं ह्याच्यामध्ये मिक्स.
खोबरं.
बघा असं वाटण झालंय. बघा पूर्णपणे तयार झालंय आपलं मसाला सगळा मिक्स. बघा जबरदस्त. आणि त्याच्यामध्ये आता खेकडी टाकून घ्यायच्यात.
दाखव.
बघा पहिले नांगे टाकून घेतल्यात आणि खेकडे बघा किती झालेत नांगोडेच. आणि अजून सुद्धा खेकडी बाकी आहेत टाकायच्या. आणि कालवण तर काय जास्त ठेवायला लागणार नाही आपल्याला, कारण तर खेकडी जितके आहेत ना हे कडे फुल भरले बघा खेकडींमध्येच, कारण तर आपण लोक सुद्धा तितके आहेत आपले बारखानली पोरं. बघा जबरदस्त. बघा एकदम फुल कडे भरलेले, त्याच्यामुळे आपण निम्म्या खेकडी सुद्धा काढल्यात, कारण तर आपल्याला रस्सा सुद्धा पाहिजे, पाणी टाकायला काही जागा नव्हता कालवण बनवायसाठी रस्सा. तर बघा आताशे पिंकी कालवण बनवते रस्सा, मग पाणी ओतून घेते. तर आता उरकलंय सगळं, कालवणाची झाली तयारी, आता फक्त शिजत घालले मग होणारच आहे थोड्याच वेळात. तर बघू शकता हे कालवण बनवून झाले आणि अजून ते बाकी आहे, ते आपल्याला बनवायचे अजून, कारण तर एखाद्या वेळेस 2 टाइम होते ना आपल्या जेवायचे, त्याच्यामुळं. वचल बघा ते आता. आणि हे ह्याच्यामध्ये जास्त काही रस्सा नाही करायचा, कारण तर पातेलं सुद्धा बारक आहे. बघा हे थोडे म्हणजे दुपारचं होईन आणि आत्ता वाजल्यात 10, 10:30, तर आपला सकाळचं जेवण आहे. आणि आपण बघू हे 3च्या टायमिंगला आपण ठेवू 2-3 वाजता. बघा हे सुद्धा इकडे घालले, कारण तर खेकडीच भरपूर होत्या, खेकडी म्हणजे बऱ्याचशा होत्या खेकडी.
मम्मी.
तर चला घरच्या वाहने आणि रानामध्ये जबरदस्त मजा आहे. घरी आणि रानात लय फरक, जबरदस्त मजा येणार आहे आता. सगळ्यांनी घेतलंय चायने. बघा बारका नांगोड मोठं पाहिजे का तुला? तर तिला मोठं नांगोड पाहिजे. द्याव का ह्यो? हे पाहिजे तर इकडे कर.
मला
तर छायला ह्यो देतोय मोठा नांगोड ह्यो, कारण तर त्या बारखानले पोरांचे नांगोडे फेवरेट असतात, मोठे मोठे त्यांनाच लागतात बारखानले पोरांना.
ते तुला
त्या अक्षयला सुद्धा पाहिजे नाही बा,
चपाती दे. आई चपाती.
तुला नाक नाक काय.
वडूला नाही पुष्पला नाही.
तर चला आता जेवण झालं इतक्यातच आणि आम्ही सुरुवात सुद्धा केली. आणि बघू शकताय बघा इकडं सगळ्यांनी आम्ही सुरुवात केली. ते एवढं बांधून घ्यायचं आहे. बघू शकताय ते पहिलं खासार, हे दुसरं, हे तिसरं, हे तिसरं आणि हे चौथं बघा. आणि आता शेवटचं तिकडं राहिलं एकच, तेवढंच मग झालंच आपलं बांधून सगळं. बघू शकताय सगळं पावळ्या बांधून झाल्यात. आणि आता फक्त ते बांधून झाल्याच्या नंतर वाहून घ्यायचं आपल्याला, लगेचच खळं बनवायचं. बघा आता शेवटचं एवढंच खासर आहे, मग हे झाल्याच्या नंतर आपल्याला लगेचच वाहायचंय. तर आता सगळं वरचं सुद्धा आपण बांधून आलोय, तर झालंय पूर्ण सगळंच बांधून झालंय. आणि बघा इथं खळ्याला सुद्धा जागा केलाय आम्ही. बघा एवढ्या जागेमध्ये आता आपलं खळं बनवायचं आहे आपल्याला. आणि कागद सुद्धा आणल्यात, तर हातरून घ्यायचं तितक्यातच आणि मग आपण जोडायला सुरुवात करू. तर बघा आता शेवटी आपली तयारी झालीच, मग सगळे कागद हातरून घेतलेत आपण. आणि बघा आता मग पेंड्या सुद्धा रचून घेतात, मग खळ बनवतात. बघा सुरुवात झाली, आता किती वेळ लागतो ते काही सांगता यायचं नाही आपल्याला. तर आता 5 वाजल्यात आणि बघू आता किती वेळात होतंय असं वाटतंय. आणि 2 तास तरी नक्की जाणार आहे सगळं वाहायला. बघा खालीपर्यंत आहे आणि इकडं वरती सुद्धा आहे. बघा इतकं व्हायचं आहे आपल्याला. तर फायनली आपलं झालं सगळं खळं लावून घेतलंय, बघू शकताय आख्या गोल राऊंड वरती. आणि सगळं उरकायला आपल्याला जवळजवळ 7:30 सुद्धा वाजून गेल्यात. भरपूर वेळ झालाय, आता करतो सुरुवातच. टाइम झालाय 11 वाजून 42 मिनिटं, म्हणजे 11:45 वाजल्यात. बघा इतका उशीर लागलाय. आपण केलतं जवळजवळ 7:30 ते 7:45ला सुरुवात केलती आणि बघा आत्ताशे झाले. तर चला भेटू सकाळच आता. आता उशीर झालाय, आम्हाला सुद्धा घरी जायचं. एकदा आलोय आणि जवळजवळ आजचा चौथा दिवस आहे आणि झालंय आमचं रात्रीचं जोडून. आणि आता बघा उपणायचं काम चालू झालंय आता. तर आई तिकडं उपणून घेते आणि रोहिदास सुद्धा तिकडं पोतं मारतोय, म्हणजे ती पळण जी असते ती निघते त्या पोत्याने, त्याच्यामुळे तो तिकडं आहे पोतं घेऊन. आणि आई बघू शकताय वारे वय सगळं काय ते. जर वारं बंद झाला तर अजून सुद्धा एखाद दिवस वाढायला नको अजून सुद्धा दिवस, कारण तर 4 तर दिवस गेल्यात त्याच्यातच. तर चला आता मी थोडंफार उपणून बघतोय, ट्राय करतोय, मला तर काय जमत नाही. आता आई जेवायला गेली त्याच्यामुळं थोडं मी वरती चढलोय, आता बघू मला जमतंय का.
चढल्याबरोबर वारच बंद झाला डायरेक्ट. तर चला फायनली आपलं झालं सगळं उरकलंय आणि बघू शकताय ट्रॅक्टर सुद्धा आले आपल्या मागात, आपल्याला ट्रॅक्टर मध्ये टाकायचं आणि घरी घेऊन जायचं. तर चला अर्धा लाईन केलं तर आता बघा तेच वरती चढल्यात आणि आता रोयदास खाली करून घेतोय, तिथं आपल्याला टाकायच्यात. तर बघा हे त्यांच्या घरी आलोय. तर बघा इथं रचून घ्यायच्यात.
मम्मी
चला भरपूर मेहनत तर लागली या भातासाठी, पण फायनली आपलं झालं सगळं. पावसाच्या टायमिंग मध्ये जबरदस्त पाऊस सुद्धा पडायचा आणि त्याच्यामध्ये बघितलंच असेल काय लोकांनी तुम्ही आपलं कसं भात वाहून सुद्धा गेलं तरी सुद्धा आपण लावलं. आणि बघा आता तुमच्या समोर. तर चला आता इथून पुढं आम्हाला माशाला सुद्धा जायला लागणार आहे, कारण तर भाताच्या ह्याच्यामुळं आपल्याला जाता सुद्धा नव्हतं येत माशाला. तर आता इथून पुढं कंटिन्यू जायला लागणार आहे माशाला. तर तुम्हाला माशाचे सुद्धा आता इथून पुढं परत एकदा व्हिडिओ भेटतीलच. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.